नमस्कार मंडळी, तुम्ही पण अशा पद्धतीने मुगाची डाळ केली आहे का? आज मी तुमच्यासोबत अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी मुगाची डाळ दाखवणार आहे. ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1 वाटी पालक घेतलेला आहे, 1 वाटी मुगाची डाळ, त्यानंतर अद्रक, हिरवी मिरची, लसूण आणि छान असा ठेचा करून घेतलेला आहे. कढईमध्ये 3 पळी तेल घालायचं आहे, 1 चमचा जिरं, 1 चमचा राई घालायची आहे. संपूर्ण गोष्टी व्यवस्थित फोडणी दिल्या गेल्यानंतर यामध्ये ठेचा घालायचा आहे. ठेचामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं आल्याचा तुकडा घालायचा आणि ओबडधोबडच आपल्याला येथे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, जेणेकरून या डाळीची चव या ठेच्याने भन्नाट लागते. आता व्यवस्थित पद्धतीने फोडणी दिल्यानंतर यामध्ये मूठभर आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे आणि छान पद्धतीने तळून घ्यायचे आहे. एकीकडे आपले शेंगदाणे व्यवस्थित असे तळल्या गेलेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद आपल्याला तेलात घातल्यामुळे रंग छान येतो आणि चव छान लागते. आता यामध्ये 1 जुडी पालक बारीक चिरून घ्यायचा आहे, तो सुद्धा व्यवस्थित असा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि ॲड करून घ्यायचा आहे. आता पालकसुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पालकाला छान असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हा पालक होऊ द्यायचा आहे. येथे आपल्याला पालकाला एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर मी यावर एक झाकण ॲड केलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित असं वाफवून घेणार आहे. तर मित्रांनो, 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं वाफवलं गेलेलं आहे. यामध्ये 2 पळी तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये जी शिजवलेली 1 वाटी मुगाची डाळ होती ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. मित्रांनो, आपल्याला 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. ती कुकरला आपल्याला 2 ते 3 शिट्टी काढून घ्यायची आहे, जेणेकरून ही डाळ छान अशी मॅश होते. आणि आता ही पालकला मी फोडणी कशी द्यायची आणि हिच्यापासून भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. घरात भाजीला काही नसलं तर आपण झटपट अशा पद्धतीने मुगाची डाळ बनवू शकतो. अशा पद्धतीने आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं संपूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकतात, पण मी भाकरीसोबत खाण्यासाठी थोडंसं पाणी वाढवणार आहे, जेणेकरून भाकरीचा आपल्याला कालासुद्धा मोडता येईल. आता यामध्ये ना मी कंप्लीट 1 ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. तर मोठ्या ग्लासने इथे 1 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि आपल्याला 3 उकळी काढून घ्यायची आहे. आता मी इथे ना झाकण ॲड करून छान असे एक मंद आचेवर उकळी घेतलेली आहे आणि 2 उकळी मी हाय फ्लेमवर घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी अतिशय पौष्टिक अशी मुगाची डाळ झटपट होते. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकतात, भातासोबत खाऊ शकतात, कशाही सोबत खाऊ शकतात. इतका हेल्दी ऑप्शन हा होतो. त्यातल्या त्यात घरात काही नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट असं भाजीचं ऑप्शन ठेवू शकतात. तर इतकी पौष्टिक ही मुगाची डाळ झालेली आहे. आता या मुगाच्या डाळीला आपण अशाच पद्धतीने सुद्धा खाऊ शकतो, पण मी या डाळीला आहे ना तडका देणार आहे. तर एकीकडे तडक्यासाठी आपण एक पातेलं घेतलेलं आहे. 2 पळी तेल घालायचं आहे, 1 चमचा राई घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायची आहे, त्यानंतर 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि 1 चमचा भरून यामध्ये लाल तिखट घालायची आहे. अशा पद्धतीने आपला तडका येथे तयार झालेला आहे. एकीकडे झाकण काढून घ्यायचं आहे आणि मस्त अशी वाफळत्या मुगाच्या डाळीवर आपल्याला व्यवस्थित पद्धतीने हा तडका स्प्रेड करायचा आहे. एकदा मुगाची डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आता तडका यामध्ये ॲड करूया. तर मित्रांनो, हा तडका ॲड केल्यानंतर आपल्याला लगेच झाकण ॲड करायचं आहे, जेणेकरून छान असा तडका लागला जातो. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीने ही मुगाची डाळ झालेली आहे. त्यातल्या त्यात यामध्ये आपण पालकाचा वापर केलेला आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. तुम्हाला जर झटपट अशी भाजी बनवायची असेल आणि भाकरीसोबत काय बनवायचा हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मुगाची डाळ एक पौष्टिक पद्धतीने करू शकतात. मुलंसुद्धा आवडीने खातील, इतकी चविष्ट ही मुगाची डाळ होते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.